कुठं जायचंय दादा? खाली आहे का तू? लोणावळ्याला जायचंय आपल्याला, येणार का तू? रिटर्न यायचंय, 2 तास फक्त थांबायचंय. जाऊ की साहेब?
आयला सकाळ सकाळ उठल्यावर बायकोचं तोंड पाहिलं राव, दिवस चांगलं चाललंय. जय बायको माता. आयला आता याला भाडं किती सांगू? 2000 आपल्या खिशात गेले पाहिजे. 300चा गॅस. हा, 50 किलोमीटर जाऊन यायचंय. ओके, 2300 रुपये सांगतो दणकन. बघू काय ऐकतं का नाही.
किती घेणार पैसे? जाऊन येऊन 2300 रुपये होतील साहेब. 2 तास थांबायचं पण आहे तिथं, अख्खा दिवस जाणार त्यात. एवढं तर नाही, 2000 रुपये तुला देतो जाऊन येऊन. जमत असेल तर चल लगेच.
तर चला, 2000 देतो. 2000 तर 2000, येऊ जाऊन 2000 मध्ये काय, डायरेक्ट घरी जाऊ आता.
बरं ठीक आहे, चला साहेब, बसा.
मित्र, जरा गाडी साईडला घे ना.
काय झालं साहेब?
अरे जरा काहीतरी तिकडं प्रॉब्लेम झालाय, तर लोणावळ्याला जायचं कॅन्सल झालं. मला जिथं पिकअप केलं ना, परत तिथं सोडणं नेऊ.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
काय झालं, का बघतो असं मित्र?
दिवसभर आपलं 50 100 50 100 धंदा करून 1000 रुपये करून घरी गेलो असतो. एकतर आशेला लावून दिवसाची काशी केली आणि वरतून बोलतोय बघतोय काय म्हणून.
काय बोलले का तुम्ही?
नाही नाही, काय नाही, तुम्हाला नाही.